टॉर्च नुसते टॉर्च वरती करून चालणार नाही. आपला दुसरा हात वरती करा आणि ज्यांच्या हातामध्ये मोबाईल नाही त्यांनी दोन्ही हात वरती करा आणि एक बोला, एकच वादा, एकच वादा, मनोज दादा तुम आगे बढ़ो, शिवाजी महाराज की. आमदार करायचा आहे. पाठीमागे उभे राहिलेले, पाठीमागे उभे राहिलेले, या बाजूला उभे राहिलेले, कोणा कोणाला वाटतंय मनोज दादा आमदार करायचं आहे? गाडगे मॅडम, कोणाला वाटतंय मनोज दादा आमदार करायचं आहे? कोणा कोणाला वाटतंय मनोज दादा आमदार करायचं आहे? क्या बात है! कॅमेरावाले, कॅमेरा टीम, आणि हाच उत्साह आणि हा जोश. बोला एकच वादा. हात खाली नाही, हात वर, हात वरती. पुन्हा एकदा बोला, एकच वादा. थांबा जरा. क्या बात है! अभिनंदन, धन्यवाद. मान्यवरांचे आभार.
आज मजा आली का? सगळ्या खुश? खर तर आजच्या या कार्यक्रमाचा उद्देशच आमचा आहे की आज आपण बघत असतो, आम्ही पुरुष मंडळी कायम बाहेर असतो, कोणत्या ना कोणत्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मनोरंजन होत असतं. परंतु मी बघतोय लहानपणापासून आपल्या घरातील माता भगिनी आहेत त्यांना अशा पद्धतीचा आनंद देण्यासाठी असा कुठेही व्यासपीठ आपल्याला बघायला मिळत नाही. आणि ह्या गोष्टीचा विचार करून खरं तर साबळे सरांच्या माध्यमातून आपण या संपूर्ण कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये हे व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचं या ठिकाणी काम करतोय.
कराड उत्तरमध्ये स्वाभिमानी महिलांची सदस्य संख्या आहे वीस हजार शंभर आणि म्हणूनच तुमचे मनोजदादा आहेत एकच नंबर.